नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सगळे? तर तुमचं स्वागत आहे आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. आणि आजचा व्हिडिओ खूप एक्साइटिंग होणार आहे आणि तुम्हाला आज आमची एक नवीन गोष्ट आणि आमच्या स्वप्नातलं असं एक नवीन गोष्ट जी श्रीकांतने स्वतःत उतरवलं आहे, त्यांचं स्वप्नातलं घर, तर ते आज तुम्हाला ते बघायला भेटणार आहे. आम्ही जे घर राहतो ते दुसरं घर आहे आणि आता जे तुम्ही घर बघणार आहे ती आमची नवीन प्रॉपर्टी आहे. तर तुम्हाला आज आम्ही दाखवणार आहोत नवीन बांधलेलं घर कसं आहे. अमेरिकेमध्ये नवीन घर बांधायचं असेल ना तर सोपं काम नसतं हे, आणि हे श्रीकांतला खूप चांगलं माहिती आहे. ते तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये डिटेल एक्सप्लेन करतील की अमेरिकेमध्ये जर घर बांधायचं असेल तर कोणत्या परमिशन्स लागतात. तुम्हाला आज आम्ही सांगणार आहोत की घर हे लाकडाचं आहे की सिमेंटचं आहे आणि किती पर्सेंट सिमेंट यूज केलेला आहे आणि याचा बेस कसा बांधलेला आहे, तर ते तुम्हाला आम्ही हळूहळू सांगूच. पण आज तुम्हाला आम्ही आमच्या नवीन घराची Home Tour देणार आहोत आणि आमचं नवीन घर कसं आहे तर ते आज तुम्हाला आम्ही दाखवणार आहोत. तर हे पहा आमचं नवीन घर.
ये.
तर हे आहे आमचं नवीन घर आणि सुंदर असं आणि आमच्या स्वप्नातलं आमचं घर आहे आणि श्रीकांतने याच्यासाठी खूप मेहनत केलेली आहे. तर तुम्ही आणि इथे लेबर खूप महाग असतात. श्रीकांतने एखाद्या लेबरसारखं काम केलेलं आहे त्यांच्या घर हे पूर्ण होण्यासाठी. आणि इथे आम्ही या घरात राहणार आहोत की नाही तर हे तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये बघायला मिळेल आणि त्याच्याबद्दल तुम्हाला आम्ही नक्कीच सांगू. आणि आता तुम्ही बघून घ्या की हे आतमधून घर कसं आहे. तर चला आतमध्ये. आणि हे आहे फ्रंट, तुम्हाला फ्रंट यार्डपासून आपण चालू करू दाखवायला. तर हे आहे आमचं फ्रंट यार्ड. तर इथे ग्रास खूप छान आलेला आहे आणि हे श्रीकांतनेच लावलेलं आहे ग्रास, तुम्ही बघू शकता. तर हा आहे आमचा ड्रायवे आणि हा कॉन्क्रीटचा आहे. तर इथे तीन गाड्या पार्क होतील.
हा आहे कॉन्क्रीट ड्रायवे, 12 फुटाचा वाईड आणि 45 फीट लॉंग. तुम्ही बघू शकता.
हो, तर इथे तीन गाड्या पार्क होऊ शकतात आणि खूप सुंदर असा ड्रायवे आहे आणि कॉन्क्रीटचा आहे हा. तर इथून आपण स्टार्ट करूयात. तर इथून आतमध्ये आलं तर इथे छोटासा एक पाथवे आहे आणि इथे आजूबाजूला अशी झाडं लावलेली आहेत, गुलाबाची तिकडे झाडं लावलेली आहेत.
हे आहे अझिलिया आणि ते आहे रोडाडेंड्रन आणि मधला आहे JFK Kennedy Bush, याचं रोज बुश आहे.
तर सुंदर अशी झाडं आहेत इथे बघू शकता तुम्ही, गुलाबाची वगैरे, आणि सगळं श्रीकांतने लावलेलं आहे आणि सुंदर असं त्यांनी डेकोरेट केलं. इथे मल्च बोलतात याला. तर चला आता आपण आतमध्ये जाऊयात आणि हे आहे एंट्रन्स.
या फ्रंट एंट्रन्सला म्हणतात हे PVC vinyl awning.
आणि घर आता सध्या एम्प्टी आहे, घरामध्ये आता सामान वगैरे काही नाहीये. हे घर आहे 4 बेडरूम आणि 2.5 बाथचं. तर 2.5 बाथ म्हणजे काय असतं आणि 4 बेडरूम कशा आहेत आणि किचन कसं आहे आणि हॉल कसा आहे, तर हे दोन फ्लोअरचं घर आहे. खाली ग्राउंड फ्लोअर आणि वरती एक फ्लोअर आहे. तर तुम्हाला पूर्ण घराची आपण Home Tour देऊयात. तर चला आपण आतमध्ये जाऊयात. स्क्वेअर फूटमध्ये घर आहे. तर हा सुंदर असा दरवाजा आहे, तुम्ही बघू शकता. आणि इथे ग्लासला अशी डिझाईन आहे. तर हे सगळे श्रीकांतने चॉईस केलेलं आहे. तर चला आता आपण आतमध्ये जाऊयात. या सगळे. तर हा आहे हॉल आणि थोडासा आवाज माझा घुमेल इथे, कारण की आता सध्या सामान नाही आहे घरामध्ये. आणि सामान टाकल्यावरती टेम्पलेट घर कसं दिसतं ते सुद्धा आम्ही तुम्हाला दाखवूच. तर हे बघा, हा आहे ग्राउंड फ्लोअर. तर इकडे आहे किचन. इथे तुम्ही सिटिंग अरेंजमेंट करू शकता. तर इथे टीव्ही लावू शकतो आपण आणि इथे आपण सिटिंग अरेंजमेंट करू शकतो. सिटिंग अरेंजमेंट केल्यानंतर हा हॉल कसा दिसेल ते सुद्धा तुम्हाला आम्ही एक फोटो दाखवूच. आणि हे घर बांधायच्या आधी इथे जुनं घर कसं होतं त्याचा सुद्धा एक फोटो मी तुम्हाला दाखवेल. आणि ते घर पूर्ण डिमॉलिश करून इथे नवीन घर बांधलेलं आहे आणि त्याच्यानंतरच हे पूर्ण घर उभं राहिलेलं आहे. तुम्हाला विश्वास नाही बसणार की जुनं घर कसं होतं आणि आता नवीन घर कसं झालेलं आहे. तर आता हा पूर्ण हॉल झाला. तर तुम्हाला किचन दाखवते आणि माझी सगळ्यात आवडती गोष्ट म्हणजे किचन आहे. तर इथे बघा, तर आता आपण बघूयात किचन. आणि हे आहे किचन आयलंड. तर सुंदर असं किचन आयलंड आहे आणि त्याच्यावरती सुंदर अशा लाईट्स आहे. तर किती छान लाईट्स आहे, मला तर ह्या लाईट्स खूप आवडल्या. आणि इथे असं डेकोरेटिव्ह वस्तू ठेवलेल्या आहेत आणि हे डेकोरेशनसाठीच आहे ठेवलेलं. तर इथे बसून तुम्ही ब्रेकफास्ट करू शकता, तुम्ही किचनची थोडीफार कामंसुद्धा इथे करू शकता आणि कॉफी वगैरे बाकीच्या गोष्टी असेल तुम्ही इथे एन्जॉय करू शकता. आणि तुम्ही सेपरेट असा लिव्हिंग रूममध्ये डायनिंग टेबलसुद्धा लावू शकता. तर हे आहे पूर्ण किचन आयलंड. आणि किचन आयलंड झाल्यानंतर तुम्हाला इथे दाखवतो आम्ही का इथे आहे फ्रीज. तर सुंदर असा फ्रीज आहे. फ्रीजच्याच बाजूला आहे दोन कॅबिनेट्स. तर इथे सुद्धा खूप सामान बसू शकतं. तुम्ही क्रॉकरी वगैरे, तुम्ही तुमचे जे पॉट्स वगैरे आहे, पॅन पॉट्स तुम्ही ठेवू शकता इथे, तुम्हाला ज्या वस्तू ठेवायच्या आहेत त्या. इथे आहे मायक्रोवेव्ह. तर इथे आहे मायक्रोवेव्ह स्टोव टॉप. तर इथे तुम्ही बघू शकता आणि त्यालाच अटॅच अवन आहे आणि हा इलेक्ट्रिक अवन आहे. तर इथे आहे मायक्रोवेव्ह किचन टॉप. तर इथे आपल्या भारतामध्ये कसं म्हणतात की आपली गॅसची शेगडी वगैरे, तर इथे म्हणतात की स्टोव टॉप म्हणतात. तर आम्ही ज्या घरी राहतो त्या घरामध्ये प्रोपेन गॅसवर चालणारी शेगडी म्हणजे गॅस वापरतो आम्ही, किचन स्टोव टॉप वापरतो. तर इथे आहे इलेक्ट्रिकचं. तर इथे बघा असा इलेक्ट्रिकचा स्टोव टॉप आहे आणि त्यालाच अटॅच मायक्रोवेव्ह अवन आहे आणि हे पूर्ण इलेक्ट्रिकवरच चालणाऱ्या गोष्टी आहेत. तर आमच्याकडे जो घरी आहे तो प्रोपेन गॅसवर चालणारा मायक्रोवेव्ह अवन आहे. तर हा आहे अवन.
आणि त्याच्यावरती आहे ही आहे चिमणी. तर आणि त्याच्याच वरती आहे मायक्रोवेव्ह आणि इथे खूप सारे फंक्शन्स आहे आणि मायक्रोवेव्ह तुम्हाला ओपन करून दाखवते. तर हा आहे मायक्रोवेव्ह अवन, तर छोटा मायक्रोवेव्ह आणि त्याच्यावरती छोटे दोन किचन कॅबिनेट्स आहेत. आणि इकडे बघू शकता, सुंदर असा ग्रॅनाईट लावलेला आहे. तर मला ग्रॅनाईट खूप आवडतं. आम्ही ज्या घरात राहतो, आता सध्या घरात राहतो, तिथे लाकडाचे आहे आमचा जो किचन टॉप आहे तो आणि हा ग्रॅनाईटचा आहे. आणि इथे बघू शकता, असं डेकोरेशन केलेलं आहे छान. आणि इथे वरती सगळे किचन कॅबिनेट्सच आहे आणि इथे ट्रॉली वगैरे नाही आहे जास्त. ट्रॉली खूप महाग पडतात, तर इथे जास्त करून तर किचन कॅबिनेट्सच यूज केले जातात. तर इथे बघा, इथे अजून एक आहे आणि अजून इकडे पण आहे. तर खूप सारे कॅबिनेट्स आहे इथे. आणि त्याच्यानंतर तुम्ही इथे बघू शकता, इथे पूर्ण सगळे किचन कॅबिनेट. तर मंडळी, की बायकांची सगळ्यात आवडती गोष्ट म्हणजे किचन असते आणि मला हे ग्रॅनाईटचं किचन खूपच आवडलं आणि श्रीकांतने खूपच छान ग्रॅनाईट हे चूज केलेलं आहे. आणि इथे खूप सारे किचन कॅबिनेट्स आहे, तुम्ही बघू शकता. तर इथे आता थोडंसं सामान आहे आणि इथे तुम्ही बघू शकता, एक नवीन प्रकारचं आहे. तर इथे तर बघून घ्या. तर हे असं सुंदर तुम्ही असे तुमचे किचनचे पॉट्स आहे ते तुम्ही इथे ठेवू शकता आणि क्लोज करताना असं क्लोज करू शकता तुम्ही. आणि इथे असे छोटे छोटे कॅबिनेट्स ठेवलेले आहेत. इथे आहे सिंक आणि हे आहे फॉसेट. तर याला फॉसेट म्हणतात आपल्याकडे, भारतामध्ये म्हणतात आपला जो नळ असेल तो. तर इथे हॉट वॉटर आणि कोल्ड वॉटर दोन्ही पण असतं. तर इथे बघू शकता तुम्ही हा फॉसेट कसा आहे. फॉसेट खूपच सुंदर आहे आणि मला खूप आवडलेलं आहे फॉसेट. तुम्ही बघू शकता, इथे हॉट वॉटरसाठी पण रेड दिलेलं आहे आणि कोल्ड वॉटरसाठी ग्रीन अशी डॉट दिलेला आहे, म्हणजे तुम्हाला कळू शकतं. तर इथे चालू करू शकतो, इकडे हॉट चालू होईल आणि इकडे कोल्ड वॉटर. आणि तुम्ही हे फॉसेट काढू पण शकता तुम्हाला जर क्लीन करायचं असेल तर. आणि तुम्हाला प्रेशर असं तुम्ही चेंज करू शकता, इथे बटन आहे. तर नॉर्मल प्रेशर असेल तर असं यूज करू शकता आणि जर तुम्हाला असं हवं असेल तर तुम्ही चेंज पण करू शकता. तर हे खूप मोठं सिंक आहे, तर मला खूप आवडलं हे सिंक. आणि तुम्ही असं बसू सुद्धा शकता आणि खूप छान फॉसेट आहे हे, मला खूपच आवडलं. आणि त्याच्यानंतर इकडे पूर्ण असं एल शेपचं किचन आहे. किचन फॉसेट तुम्ही बघितलं, इथे आहे सिंक आणि त्याच्याच बाजूला आहे इथे डिशवॉशर. आणि इथे अमेरिकेमध्ये सगळे डिशवॉशर वापरतात आणि डिशवॉशर हा मस्ट आहे. तर हा आहे नवीन डिशवॉशर. तर तुम्ही बघू शकता, आता सध्या सामान आहे याच्यामध्ये.
तर इथे वरती एक कंपार्टमेंट आहे आणि खाली एक आहे. तर इथे स्पून वगैरे ठेवण्यासाठी असतं आणि इथे तुम्ही प्लेट्स वगैरे ठेवू शकता. तर सुंदर असं डिशवॉशर आहे. आणि इथे बघा, इथे तुम्ही कॅप्सूल ठेवू शकता. इथे कॅप्सूलसाठी ऑप्शन दिलेला आहे. सॅमसंगचा डिशवॉशर आहे आणि आम्ही घरी जो वापरतो तो बॉशचा आहे. तर हा सुंदर असा डिशवॉशर आणि प्रत्येक अमेरिकन घरामध्ये डिशवॉशर हा असतो म्हणजे असतोच. आणि त्याच्यानंतर इथे सुद्धा छोटे छोटे किचन कॅबिनेट्स दिलेले आहेत. तर इथे वरती सुद्धा सुंदर असे किचन कॅबिनेट्स दिलेले आहेत. अमेरिकन घरातली एक इंटरेस्टिंग गोष्ट मी तुम्हाला सांगणार आहे. तर आपल्या इंडियामध्ये तुम्ही बघितलं असेल, भारतामध्ये, की जेव्हा आपण भांडी घासतो आणि थोडं खरकटं सिंकमध्ये जातं आणि कधी अडकलं तर ब्लॉकेज वगैरे निघतात, बाहेर येतं सगळं, सिंक सगळं खराब होऊन जातं आणि खूप घाणेरडा वास येतो. तर इथे अमेरिकेमध्ये एक मला खूप आवडलेली जी गोष्ट आहे तर ती सांगायची म्हटली तर सध्या तर आपण अशी भांडी घासली आणि खरकटं जर इथे आतमध्ये सिंकमध्ये गेलं तर आपण फक्त नळ चालू करायचा, पाणी सोडायचं आणि इथे एक बटन असतं, तर बटन प्रेस करायचं. तर खाली एक मशीन असते, तर ही गार्बेज डिस्पोजलची मशीन असते. हाफ हॉर्स पॉवरची मशीन आहे आणि जो आपला अन्नकण असतो तर त्याचा बारीक चुरा होऊन ते ड्रेनेज पाईपलाईनमध्ये जातं, घाणेरडा वास येतो. तसं इथे होत नाही आणि पूर्ण जे अन्नकण असतात ते ड्रेनेजमधून सुवर पाईपलाईनमध्ये निघून जातात. तर ही मशीन खूप उपयोगी आहे. आम्ही ज्या घरामध्ये राहतो तिथे खाली बटन आहे आणि इथे वरती दिलेलं आहे, सिंकच्या शेजारीच बटन दिलेले आहे. तर हे आहे ते बटन. तर मंडळी, तुम्ही किचन असं सुंदर असं किचन तुम्ही बघितलंच. मला खूप किचन आवडलं आहे आणि श्रीकरने खूप छान किचन बनवलेलं आहे. आणि किचनच्या बाजूलाच बाहेर जाण्यासाठी एक मोठा डोअर आहे, स्लायडिंगचा डोअर आहे आणि इथे पाठीमागे तुम्ही बॅकयार्डमध्ये जाऊ शकता. तर इथून तुम्ही बाहेर जाऊ शकता आणि हे आहे सुंदर असं बॅकयार्ड.
तर इथे पण छान असं कॉन्क्रीट करून घेतलेलं आहे आणि सुंदर असं पाठीमागे तुम्ही इथे बसू शकता, संध्याकाळचा चहा वगैरे घेऊ शकता आणि इथे तुम्ही असं सेटअप सुद्धा करू शकता बसण्यासाठी वगैरे. बाहेर तुम्हाला आउटडोअर बसायचं असेल आणि तुमचं जेवण सुद्धा बाहेर करायचं असेल तर तुम्ही इथे डायनिंग रूम सुद्धा, अशी छोटी डायनिंग टेबल सुद्धा ठेवू शकता. तर हे आहे बॅकयार्ड. ते आहे सुंदर असं शेड आणि तिथे तुम्ही लॉन मूवर वगैरे ठेवू शकता. किचनच्या बाजूलाच आहे लॉन्ड्री रूम. तर इथे आहे वॉशिंग मशीन आणि ड्रायर. तर इथे अमेरिकेमध्ये ड्रायर वापरतातच लोक, म्हणजे डायरेक्ट कपडे वाळून निघतात. तुम्हाला सेपरेट अशी वाळवायची पण कपडे गरज नसते, डायरेक्टली कपडे वाळून निघून येतात. तर ही आहे वॉशिंग मशीन आणि इथे आहे ड्रायर. तर हे दोन्ही सॅमसंगचे आहे. तर इथे खाली एक पण खालच्या फ्लोअरला एक सुद्धा बेडरूम नाहीये आणि सगळ्या बेडरूम वरती आहे. तर लोकांना इझी होण्यासाठी की वरतून लॉन्ड्री घेऊन यायची आणि खाली इथे तुम्हाला लॉन्ड्रीसाठी करण्यासाठी कपडे धुवायला टाकायची, तर त्याच्यासाठी इथे एक लॉन्ड्री शूट म्हणून बनवलेलं असतं. तर वरतून तुम्ही कपडे खाली टाकू शकता. हे आहे लॉन्ड्री शूट आणि तुम्ही वरच्या फ्लोअरवरतून खाली कपडे टाकू शकता. तर ते तुम्हाला वरती गेल्यावर सुद्धा दाखवू त्याचा कंपार्टमेंट कसं आहे. आणि वरती कपडे टाकली तर खाली येणार ती आणि तुम्ही इथून कलेक्ट करू शकता. तुम्ही डिरेक्टली वॉशिंग मशीन आणि ड्रायर यूज करू शकता. तुम्हाला वरती पण जायची गरज नाही. जर तुम्हाला कधी कंटाळा आला वरतून कपडे कलेक्ट करायची आणि खाली आणायची, तर तुम्ही वरतूनच कपडे खाली टाकू शकता आणि इथे कलेक्ट करू शकता आणि वॉशिंग मशीन यूज करू शकता. तर हे आहे, याला म्हणतात लॉन्ड्री शूट. हे आपण लॉन्ड्री रूममधून बाहेर आलो आणि इकडे आला तर तुम्हाला सांगणार आहे की 2.5 बाथ म्हणजे काय असतं. तर वरचा जो फ्लोअर आहे तिथे आहे दोन बाथरूम्स आणि इथे आहे अर्धा बाथरूम, म्हणजे तुम्ही म्हणू शकता 2.5 बाथ म्हणजे एक छोटासा बाथरूम जिथे काय अवेलेबल आहे आणि वरती बाथरूममध्ये काय वेगळं आहे आणि ह्या 0.5 बाथमध्ये म्हणजे अर्ध्या बाथरूममध्ये काय आहे ते सुद्धा आज मी तुम्हाला दाखवणार आहे. तर ह्या बाथरूममध्ये आहे एक टॉयलेट सीट आणि एक सिंक. तर यालाच म्हणतात 2.5 बाथ. इथे शॉवर नाही आहे. तर असं वरती जे बेडरूम आहे, दोन बेडरूम, त्याच्यामध्ये शॉवर आणि टॉयलेट सीट आणि सिंक अवेलेबल आहे. तर याच्यामध्ये फक्त टॉयलेट सीट आणि सिंकच आहे, इथे शॉवरसाठी अवेलेबल नाही आहे.
आणि इथे छोटे कंपार्टमेंट्स आहेत. आपण बाथरूमच्या बाहेर आलो तर इथे एक रूम आहे. तर मंडळी, हा आहे हॉट वॉटर हीटर. तर इथूनच गरम पाणी जातं सगळीकडे. जर ज्या नळांना गरम पाणी पाहिजे तर ते आणि बाथरूमसाठी जे यूज केलं जातं हॉट वॉटर, तर हे गरम पाणी इथूनच जातं. तर हा आहे हॉट वॉटर हीटर. आणि इकडे तुम्ही आतमध्ये आला तर खूप मोठी रूम आहे. तर स्टोरेजसाठी ही रूम तुम्ही वापरू शकता. तुमचे शूज वगैरे, हँगर्स वगैरे, तुमचे बूट्स वगैरे ठेवायचे असेल तर तुम्ही इथे हँगर ठेवून तुमचे जॅकेट्स वगैरे पण ठेवू शकता. तर त्यासाठी ही रूम आहे. आपण वरती जाऊयात आणि वरती 4 बेडरूम कसे आहेत तर आपण स्टेप्सने वरती जाऊयात. तर चला. तर आपण स्टेप्सने वरती जातोय आता आणि ह्या आहे वरती स्टेप्स आणि ह्या पूर्ण लाकडाच्या आहेत. तर आपण असं वरती आलो तर इथे आहे सुंदर अशी एक खिडकी आणि वरती लाईट्स बघू शकता तुम्ही. हे आहे एक छान अशी विंडो व्हेंटिलेशनसाठी आणि बाहेर व्ह्यू खूप छान दिसतो. आणि तुम्हाला लॉन्ड्री शूट जे आहे, जे वरतून आपण खाली कपडे टाकणार आहोत, तर इथे आहे लॉन्ड्री शूट. तर इथून तुम्ही कपडे टाकू शकता आणि ते डायरेक्टली खाली लॉन्ड्री रूम मध्ये जाणार. आणि हा मास्टर बेडरूम तुम्हाला पूर्ण बेडरूमचा सेट ठेवल्यानंतर कसं दिसेल हे सुद्धा तुम्हाला एक फोटो तुम्हाला आम्ही दाखवू. तर बेडरूम तुम्ही तुमच्या मर्जीप्रमाणे अरेंज करू शकता. आम्हाला जसं वाटेल की आम्हाला इथे बेड ठेवायचा आहे किंवा इकडे बेड ठेवायचा आहे, तुम्हाला जसं वाटेल तसं तुम्ही ठेवू शकता. तर इथे व्हेंटिलेशन खूप छान आहे, त्याच्यामुळे तर आपण मास्टर क्लॉजेट बघणार आहोत आणि मास्टर बाथरूम बघणार आहोत. तर इथे क्लॉजेट म्हणजे तुम्हाला माहीतच आहे, आपल्याकडे भारतामध्ये कसं कपाट यूज केलं जातं, कबर्ड यूज केलं जातं. तर इथे वॉकिंग क्लॉजेट असतं. तर इथे एका मोठ्या रूम सारखंच वॉकिंग क्लोजेट. तर मंडळी, वॉकिंग क्लोजेट आपण बघणार आहोत. तर हे खूप मोठ्या रूम सारखंच आहे बाथरूम एवढं. तर बघा, हे किती मोठं वॉकिंग क्लॉजेट आहे. तर तुम्ही इथे हँगर्स वगैरे लावून तुम्ही तुमचे कपडे अडकवू शकता. आणि इथे अमेरिकेमध्ये वॉकिंग क्लॉजेटची सिस्टीम आहे आणि लोक सगळं तेच प्रेफर करतात, म्हणजे लवकर कपडे ॲक्सेसिबल होतात. हे आहे बाथरूम. तर इथे आहे टॉयलेट सीट आणि इकडे आहे शॉवर.
हा आहे शॉवर आणि इथे सगळं वरती एक शॉवर आहे, पूर्ण काचेचं केलेलं आहे आणि इथे सुंदर असं डिझाईन केलेली आहे. अशा टाईल्स वगैरे लावलेल्या आहेत इथे. आणि इथे तुम्ही खाली बघू शकता की सुंदर अशी खाली टाईल्सची डिझाईन सुद्धा आहे. तर मंडळी, याला म्हणतात व्हॅनिटी. मी हॉट वॉटरसाठी इथे एक नळ आहे आणि इथे कोल्ड वॉटरसाठी आहे. तर हे किती सुंदर असे नळ आहेत. तर हे नळ खूप छान आहेत. मंडळी, हा आहे मिरर विथ कॅबिनेट आणि इथे छान असा मिरर आहे आणि आतमध्ये तुम्हाला ज्या वस्तू लागणार आहेत रोजच्या वापराच्या, ब्रश, कोलगेट वगैरे, तर त्या वस्तू आणि मेकअपचे साहित्य वगैरे तुम्ही इथे ठेवू शकता. आणि इथे सुद्धा अजून एक आहे आणि इथे खाली सुंदर असे कॅबिनेट्स आहे. तर इथे पण तुम्ही खूप साऱ्या वस्तू ठेवू शकता. तर आता मंडळी, आपण उरलेल्या 3 बेडरूम पाहणार आहोत. तर चला, हॉलमधून आपण बाहेर जातोय. तर इथे आहे हॉलवे, साईडला एक मेन बाथरूम आहे. तर ते बाथरूम तुम्हाला दाखवते. तर वरती 2 बाथरूम आहे. तुम्ही मास्टर बेडरूमचं एक बाथरूम बघितलं आणि हे आहे मेन बाथरूम की ते ज्या उरलेल्या 3 बेडरूम आहे त्यातले लोक यूज करू शकतात. तर त्याच्यासाठी हे मेन बाथरूम आहे. तर इथे सिंक आहे, इथे टॉयलेट सीट आहे आणि इथे आहे टब, स्टँडिंग शॉवर सुद्धा आहे आणि सुंदर असं डिझाईन सुद्धा लावलेलं आहे इथे तुम्ही बघू शकता. आणि टाईल्स पण खूप छान आहेत ह्या. तर ही डिझाईन बघा, मला खूप आवडली. हॉलवे मधून आपण आतमध्ये आलो तर इथे 3 रूम आहे. तर इथे आहे पहिली रूम, तर तुम्ही येऊ शकता. तर इथे सुंदर अशी रूम आहे आणि इथे खूप मोठी अशी विंडो आहे. आणि विंटरमध्ये तर जेव्हा स्नो पडेल तर एवढं सुंदर वाटेल ना तेव्हा. तर खूप मोठी विंडो आहे आणि खूप छान व्हेंटिलेशनसाठी आहे आणि व्ह्यू सुद्धा खूप छान आहे बाहेर. आणि बघा सनसेट होतंय आणि थोडासा पाऊस पण यायला लागलाय, त्याच्यामुळं खूप छान असा व्ह्यू आहे बाहेर. आणि मस्त असं ही बेडरूम आहे. आपण इथे बेड पण सेट करू शकतो. आणि इकडे आहे क्लॉझेट, हे आहे क्लॉझेट, तर त्याचे इथे स्लायडिंग डोअर आहे आणि हे सगळं लाकडाचंच आहे. मंडळी, ती आपण पहिली रूम पाहिली, तर आता ही दुसरी रूम आहे. तर ही आहे दुसरी रूम आणि सेमच आहे. इकडे एक अशी मोठी विंडो आहे, तर इथून पण व्ह्यू खूप छान दिसतो. आणि इकडे पण एक क्लॉझेट आहे स्लायडिंगचं. तर हे क्लॉझेट आहे आणि इथून बाहेर गेलं तर इथे इकडे तिसरी रूम आहे. तर ही आहे तिसरी रूम आणि इथे एक विंडो आहे आणि व्हेंटिलेशन खूप छान ठेवलेलं आहे आम्ही.
ह्या रूममध्ये बेडरूम आपण सेट केल्यानंतर कसं दिसतं. आता सध्या हे घर पूर्ण एम्प्टी आहे आणि हे पूर्ण जे घर आहे सेंट्रल AC वर चालतं, एअर कंडिशन. तर हे आहे सेंट्रल ACची सिस्टीम वरती आणि सेंट्रल AC वरच चालतं. आणि इथे पण अजून एक क्लॉजेट आहे आणि इथे पूर्ण स्लायडिंगचे दरवाजे आहे. आणि इथे आपल्या इंडियासारखे कबर्ड असे कप्प्यांचे कबर्ड्स नसतात, तर इथे सगळे असे वॉकिंग क्लॉजेट टाईपच यूज केले जातात. तुम्हाला जर घ्यायचे असेल तर तुम्ही आयकियामधून वगैरे घेऊ शकता आणि तसं बेडरूमचा सेट वगैरे तुम्ही पूर्ण करू शकता. इथे बेड तुम्ही टाकू शकता, तुम्ही कबर्ड वगैरे पण घेऊ शकता. आणि हे आहे आमचं पूर्ण घर, 4 बेडरूम 2.5 बाथचं आणि 2500 स्क्वेअर फीटचं आणि पाठीमागे बॅकयार्ड असेल. आणि बॅकयार्डची प्राइस ह्या घरामध्ये काउंट होते की नाही तर हे तुम्हाला आम्ही पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच सांगू. आणि ह्या घरामध्ये आम्ही राहणार आहोत की नाही हे सुद्धा तुम्हाला नक्कीच पुढच्या व्हिडिओमध्ये कळेल. तर आता आपण खाली जाऊयात, तर चला. तर मंडळी, तुम्ही आमचं पूर्ण घर बघितलं आणि तुम्हाला कसं वाटलं घर नक्कीच कमेंट करून सांगा.